शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. प्राथमिक विद्यालय उंटवाडी शाळेचा 38वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सविस्तर वृत्तांत. नाशिक एज्युकेशन सोसायटीचे प्राथमिक विद्यालय उंटवाडी शाळेचा 38वा वर्धापन दिन कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रशेखर मुंडे सर, उपाध्यक्ष, नाशिक एज्युकेशन सोसायटी नाशिक तथा अध्यक्ष शाळा समिती, तसेच राजेंद्र निकम, कार्यवाह, नाशिक एज्युकेशन सोसायटी नाशिक, शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा बोरसे, बालविद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीता शुक्ल, लक्ष्मी कस्तुरे, मुख्याध्यापिका कमलावती कोठारी कन्याशाळा, वैशाली फडके, माजी मुख्याध्यापिका इत्यादी मान्यवर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन मुख्याध्यापिका सुरेखा बोरसे यांनी स्वागत केले. स्वागत गीत शाळेच्या गीतमंचाने म्हटले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा बोरसे यांनी केले. शाळेची माहिती नेहा बोडखे यांनी सांगितली. कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रशेखर मुंडे सर यांनी शाळेच्या स्थापनेपासूनचा इतिहास सांगून मार्गदर्शन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यवाह राजेंद्र निकम सरांनी शाळेस शुभेच्छा दिल्या. शाळेविषयीच्या भावना पहिलीच्या विद्यार्थ्यांनी "शाळा माझी छान छान" या गीतातून सादर केल्या. बालविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नाटिका सादर केली. स्वरा रेवगडे हिने "मी शाळा बोलते" शाळेविषयीचे मनोगत मांडले. वर्धापन दिनानिमित्त पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी कुंडीत रोप लावणे हा उपक्रम केला. शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांनी शालेय परिसरात वृक्षारोपण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिभा ढोंडर यांनी केले व आभार शिक्षक प्रतिनिधी सुनंदा साळुंखे यांनी मानले. कार्यक्रमाप्रसंगी भारती चौधरी, माजी शिक्षिका दहिवेलकर मॅडम, कल्पना भांबरे, कल्पना बेंद्रे, शोभा पाटील, मनीषा आहेर, सुचित्रा बागलाने, भावना जगताप, शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षक पालक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.